आलेले आहेत.
प्रथम तुम्हा सर्वांना मानाचा जय मल्हार, जय अहिल्या, जय मल्हार आपण म्हणलं पाहिजे. प्रत्येक जातीमध्ये आपण जी विभागणी चालली त्या विभागणीप्रमाणे आपण सर्वांनी आपल्या समाजाची आपल्याला एक आत्मीयता असावी, एक भूषण असावं किंवा एक आपल्याला आपल्या समाजाचा गर्व असावा. त्याबद्दल तुम्हाला परत एकदा जय मल्हार, जय अहिल्या. मी बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील बोरगाव थडी या गावचा नागरिक म्हणून आणि या धनगर जमातीचा एक नाही का गोरगरीब गरीब समाजातील एक कार्यकर्ता म्हणून इथं या आमरण उपोषणास पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. या राज्यव्यापी धनगर ST जमातीत समावेश करण्यासंदर्भातील आमरण उपोषणास माऊली भाऊ हळनवर साहेब सोलापूर जिल्ह्यातून, तसेच आमच्या जालना जिल्ह्यातून जवळून दीपक भाऊ बोराडे, आमच्या बीडचे यशवंत अण्णा गायके, तसेच अहिल्यानगरचे विजय अण्णा तमनर आणि साताऱ्यातून गणेशदादा केसकर आणि पुणे जिल्ह्यातून योगेशजी धरमसाहेब, हे सर्वजण जे आपले समाज बांधव आहेत, आज या ठिकाणी फक्त तुमच्या मुलाबाळाच्या भविष्यासाठी, तुमच्या मुलाबाळांचं भविष्य सुधारावं आणि तुमचा जो विकास आहे तो विकास नाही का या पूर्ण आरक्षणातून घडवून यावा यासाठी हे उपोषण करत आहेत. मागील 10 दिवसापासून यांनी यांच्या जीवाचं रान केलंय. आज पोटात अन्नाचा कण नाही, पण हे तुमच्यासाठी का लढतायत तर यांना काहीतरी समाजाची जाण आहे आणि समाजाची जाण असलेला माणूस समाजासाठी काहीतरी खारीचा वाटा म्हणून काहीतरी केल्याशिवाय राहत नाही. आपण फक्त सपोर्ट केला पाहिजे, ते आपल्यासाठी लढायला तयार आहेत. या लढाईमध्ये आपली लढाई कुणाशी नाहीये, आपली लढाई कुठल्या समाजाशी नाहीये, ना आदिवासी समाजाशी नाहीये, ना कुठल्या मराठा समाजाशी नाहीये. आपली समाजाची लढाई आपल्या समाजाशीच आहे, कारण आपला समाज हा जागरूक नाहीये. आपला समाज हा जागरूक का व्हावा? आपला समाज जर जागरूक झाला तर सर्वसामान्य नाही का माणूस जर सुधारला आपल्या समाजातला तर या राजकारण्यांची जी पोळी आहे ती भाजणं बंद होईल. या राजकारण्यांची जे दुकानं आहेत थाटलेले, हे तुमच्या जीवावरचे दुकान आहेत, हे दुकानं बंद होतील. आणि हे दुकानं बंद होण्याच्या भीतीनं तुम्हाला आम्हाला कुठल्या तरी दादाच्या छत्रछायेखाली, कुठल्या तरी आबाच्या छत्रछायेखाली, कुठल्या तरी मालकाच्या छत्रछायेखाली, कुठल्या तरी साहेबाच्या छत्रछायेखाली आपल्याला वापरून घेतलं जातंय. आणि वापर आपला योग्य प्रकारे केला जात नाही, तर आपला हा वापर नाही का कचरा कुंडीतल्या कागदाप्रमाणे केला जातो. ज्या कागदावर आज आपलं भविष्य लिहिलेलं आहे, पण आपल्या कागद तो चुरगाळून कचरा कुंडीत टाकण्याचं काम हे राज्यकर्ते करत आहेत. या राज्याचा जो